नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे. यूट्यूबवरील माझ्या MahaRhushitrian_Tales या चॅनलच्या माझे शिवराय या मालिकेत आपले पुन्हा एकदा स्वागत. आजच्या भागात आपण मोगल आणि आदिलशहा यांच्या एकमेकांविरुद्धच्या कारवाया आणि त्यामध्ये शिवरायांनी घेतलेला फायदा याबद्दल माहिती घेणार आहोत. शिवबांनी जावळी कब्जा केली आणि मार्च 1656 रोजी रायगड आणि त्याच्या आजूबाजूचा प्रदेशही आपल्या ताब्यात आणला. याच वेळी आदिलशहा मृत्यूशय्येवर होता आणि त्याची पूर्ण ताकद दक्षिणेत एकवटली होती. त्यामुळे मोऱ्यांना मदत करायला कुणीही येऊ शकले नाही. शिवबांनी ही वेळच अशी साधली होती की ज्यावेळी त्यांना जावळीमध्ये जास्त विरोध होणार नाही. जावळीच्या मोहिमेची योजना आखली जात असतानाच शिवबांचे लक्ष सह्याद्री पलीकडे कोकणाकडे सुद्धा होते. कोकणाचे दोन भाग पडतात, उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण. उत्तर कोकण म्हणजे कल्याण भिवंडीपासून ते नागोठाण्यापर्यंतचा परिसर. हा परिसर पूर्वी निजामशहाच्या ताब्यात होता, परंतु 1636 मध्ये मोगलांनी आणि आदिलशहाने मिळून निजामशाहीचा अंत केला आणि त्यावेळी झालेल्या वाटणीमध्ये हा सर्व प्रदेश मोगलांना मिळाला आणि तिथपासून गोव्यापर्यंतचा म्हणजे दक्षिण कोकण आदिलशहाला मिळाला. याच वेळी आदिलशहाने आपल्या ताब्यातील औरंगाबाद परिसरातील काही मुलूक तोडून मोगलांना दिला आणि मोगलांकडून उत्तर कोकणासह संपूर्ण कोकण आपल्या ताब्यात घेतला. आता याच कोकणावर महाराजांची नजर पडली होती, कारण महाराजांना माहिती होते की कोकणातून येणाऱ्या घाटवाटा आणि कोकणातून होणारा व्यापार यामुळे स्वराज्याला भरपूर सारा निधी उपलब्ध होऊ शकतो. त्यामुळेच जावळी जिंकताच महाराजांनी या साऱ्या मुलखावर आपला अंमल बसवायला सुरुवात केली आणि 1656च्या मे महिन्यापर्यंत रायरीपासून ते कल्याण भिवंडी चेऊल पर्यंतचा सर्व परिसर महाराजांनी आपल्या ताब्यात आणला. शिवबा हे सगळे करण्यात व्यस्त असताना इकडे विजापूरमध्ये मोहम्मद आदिलशहा 4 नोव्हेंबर 1656 रोजी मरण पावला आणि विजापूरच्या दरबारामध्ये आता एकच गोंधळ माजला. दरबारी अधिकारी अधिकार प्राप्तीसाठी आणि आपल्याला अनुकूल असणारा बादशहा गादीवर बसवण्यासाठी एकमेकांच्या वर कुरघोड्या करायला लागले आणि या सगळ्यामध्ये अग्रेसर नाव होते ते म्हणजे आदिलशहाची बेगम बडी साहेबाईचे. तिने खान मोहम्मद यातला आपल्या पक्षात वळवून अली नावाचा मोहम्मद आदिलशहाचा एक अनावरस पुत्र होता, त्याला आदिलशहाच्या सिंहासनावर बसवले आणि सर्व अधिकार आपल्या ताब्यात घेतले. शिवबांनी या गोंधळाचा फायदा उचलत आपले सैन्य कर्नाटकमध्ये घुसवले आणि मसूरपर्यंतच्या परिसरामध्ये एकच धुमाकूळ माजवून दिला. आणि एवढ्यात दक्षिणेच्या राजकारणामध्ये एकदम कलाटणी मिळाली. मोगल शहाजादा औरंगजेब, जो दक्षिणेचा सुभेदार म्हणून काम करत होता, त्याने असे जाहीर केले की अली आदिलशहा हा अनावरस पुत्र असून दिल्लीपतीच्या परवानगीशिवाय आदिलशहाच्या गादीवर बसलेला आहे आणि त्यामुळे ही नियुक्ती बेकायदा आहे. एवढेच करून तो थांबला नाही, तर त्याने आदिलशाहीच्या विरुद्ध युद्ध पुकारले. त्याने धूर्तपणे शहाजहानकडून म्हणजेच बादशाहकडून या गोष्टीची परवानगी सुद्धा मागितली आणि मीर जुमला, जो आधी कुतुबशाहीचा एक सरदार होता, त्याला आपल्या मदतीसाठी बोलवून घेतले. औरंगजेबाने 29 एप्रिल 1657 रोजी बिदरचा किल्ला आपल्या ताब्यात आणला आणि त्याने कल्याणीकडे कूच केली. आधीच अंतर्गत लाथाळ्यातून त्रस्त असलेल्या आदिलशहा औरंगजेबाच्या या हल्ल्यामुळे अगदीच गलितगात्र झाला. अफजल खान, खान मुहम्मद, रुस्तुमे जमान यासारखे बडे सरदार औरंगजेबाच्या तडाख्यातून आदिलशाही वाचवण्यासाठी पराक्रमाची शर्थ करू लागले. आता आदिलशहाच्या अस्तित्वाचाच झगडा चालू झाला होता. शिवबा या सगळ्या परिस्थितीकडे अगदी बारीकपणे लक्ष ठेवून होते. औरंगजेबाचे व्यक्तिमत्व महाराजांना चांगलेच ठाऊक होते. त्याच्यासारखा पाताळ यंत्री आणि धूर्त माणूस आपला शेजारी म्हणून आला तर ते खूपच अवघड जाणार आहे हे महाराजांना माहिती होते आणि त्याचमुळे आदिलशहाची अगतिकता आणि औरंगजेबाची महत्वाकांक्षा या दोन्हीचा स्वराज्य संवर्धनासाठी फायदा करून घेण्याचा महाराजांनी ठरवले. त्याच्यासाठी एक अप्रतिम अशी योजना आखली. शिवबांनी सर्वप्रथम नगरच्या मोगली अधिकाऱ्याला एक पत्र लिहिले आणि त्यामध्ये महाराज असे म्हणतात की आपल्या मागण्या मंजूर होणार असतील तर आपण शाही फौजेत दाखल होण्यास अगदी तयार आहोत. त्याच्याकडून अनुकूल उत्तर आल्यानंतर महाराजांनी आपले वकील सोनोपंत यांना औरंगजेबाची भेट घेण्यास पाठवले. सोनोपंतांनी महाराजांची मागणी औरंगजेबाच्या समोर ठेवली ती अशी, जो मुलूक महाराजांनी विजापूरकरांकडून जिंकून घेतला आहे तो आणि नुकताच जिंकलेला उत्तर कोकणाचा भाग महाराजांकडेच राहावा आणि त्यास मोगलांनी मान्यता द्यावी.
महाराज ज्या भागाबद्दल बोलत होते तो मुलूक आदिलशाहीचाच होता आणि तो महाराजांनी जिंकून घेतला होता. तो सध्या महाराजांच्या ताब्यात राहिला तरी मोगलांचे काही नुकसान होणार नव्हते. हाच विचार करून औरंगजेबाने लगेच त्याला मान्यता दिली आणि तसं पत्रही 23 एप्रिल 1657 रोजी पाठवून दिले. त्या पत्रामध्ये तो म्हणतो, तुम्ही मागत असलेले किल्ले, मुलूक, दाभोळ बंदराकडील आणि त्याखालील मुलूक हा सगळा तुमच्या पेजीप्रमाणे म्हणजेच तुमच्या मागणीप्रमाणे तुम्हाला महसूल म्हणून देण्यात आलेला आहे. यालाच आबाजीच्या जीवावर बाबाजी उदार असं म्हणतात. परंतु महाराज या पत्राचे मोल जाणत होते. त्यांनी औरंगजेबाला मोठेपणा देऊन औरंगजेबाला आणि त्याच्या पूर्ण सैन्याला बेसावध केले आणि त्यानंतर फक्त 7च दिवसांनी म्हणजे 30 एप्रिल 1657 रोजी महाराजांनी अचानक जुन्नरवर हमला केला. जुन्नरचा ठाणेदार सुद्धा बेसावध असल्यामुळे महाराजांना तिथे प्रतिकार झाला नाही. महाराजांनी आपल्या हेरांकरवी जुन्नरची पूर्ण माहिती काढून घेतली होती. त्यामुळे महाराजांना या लुटीमध्ये 200 घोडे, 300 होन, कापड, जिन्नस व इतर जड जवाहिरही मिळाले. जुन्नर बरोबरच महाराजांनी आपली सेना मीनाजी भोसले याच्या नेतृत्वाखाली श्रीगोंद्यातही घुसवली. त्यांनी हा प्रदेश लुटायला सुरुवात केली आणि थेट अहमदनगरपर्यंत धडक मारली. या झाल्या प्रकरणामुळे औरंगजेब भयानक चिडला. त्याने जुन्नरच्या ठाणेदाराला एक खरमरीत पत्र लिहिले व नासिर खान, इराज खान यांच्यासह 3000 घोडेस्वारांची मदत पाठवली. त्याचबरोबर राव करण जो औरंगाबादेहून बिदरला चालला होता त्याला वाटेतूनच मराठ्यांच्या बंदोबस्तासाठी जाण्यास सांगितले. शाहिस्तेखानाकडे औरंगाबादेला संदेश पाठवून त्याने अजून 1000 सैनिक या भागात पाठवले. हे सगळं सैन्य अगदी संथ गतीने मराठ्यांच्या रोखाने निघाले. मुल्तफत खान नगरहून श्रीगोंद्याला आला. हे मीनाजी वेढा घालून बसला होता. मोगलांच्या सैन्याचा सुगावा लागताच त्याने तिथून काढता पाय घेतला. इकडे शाहिस्ते खान, राव किरण हे जुन्नरला पोहोचले. परंतु ते पोहोचण्याआधीच महाराजांनी आपला कार्यभाग साधून तिथून कधीच पोबारा केला होता. सैन्य आता जुन्नरकडे जमा झाले होते. हे पाहिल्यावर महाराजांनी पुन्हा एकदा अहमदनगरवर हल्ला केला. नौसेर खान प्रतिकार करण्यासाठी सज्ज झाला आणि महाराजांनी तिकडून माघार घेतली. तरीही त्यांनी मोगलांचे 700 घोडे, काही हत्ती पाडाव करून घेऊनच गेले. पाडाव करून नेणे म्हणजेच पळवून आणणे. विजापूर संपवायला निघालेला औरंगजेबाला महाराजांनी पहिल्याच सामन्यात चांगलाच फटका दिला होता. औरंगजेब आता चिडून सुडाने पेटला होता. त्याने आपल्या सर्व अधिकाऱ्यांना पत्रे पाठवून मराठ्यांचे पारिपत्य करण्यास सांगितले. या पत्रात तो म्हणतो, शत्रूला म्हणजेच मराठ्यांना शाही राज्याच्या बाहेर हाकलून लावा, त्यांचे प्रदेश आणि गावे बेचिराख करा, त्यांच्या लोकांना पकडण्यात आणि मारण्यात तीळ मात्रही कसूर करू नका. आपल्या मुलखातील जो कोणी अधिकारी म्हणजेच पाटील, कुलकर्णी, देशपांडे इत्यादी इत्यादी आतून त्यांना सामील असतील त्यांना शोधा आणि त्यांच्यावर दयामाया न करता त्यांच्या कत्तल करून टाका. यावरूनच असे दिसते की महाराजांच्या या हल्ल्यामुळे औरंगजेबाला विलक्षण दहशत बसली होती. भविष्यातील हल्ल्यापासून रक्षण करण्यासाठी त्याने आपले मातब्बर अधिकारी सीमा भागात नियुक्त केले. त्याने कारतलब खान याला जुन्नरकडे, नासिर खान आणि राव करण यांना रिंड्याच्या बाजूला, होशाद खान याला चांबारगोंदा येथे पाठवले. एवढ्या सगळ्या व्यवस्थेच्या नंतरही महाराज अगदी निर्धास्त होते, कारण मोगली सैन्य मुळातच सुस्त, बेफिकीर, कामचुकार आणि काहीसे निर्बुद्ध होते. ऐन लढाईच्या वेळी सुद्धा समोरचेच लोक लढत आणि त्यांच्या मागील लोक हातात हत्यारे घेऊन फक्त भुशुक भुशुक म्हणजे मारा मारा असे ओरडत राहत. पुढे लढणारे सैनिक पुढे निघाले की त्याच्या पाठीमागे जात आणि ते पळायला लागले की पळून जात. असे सैन्य आणि असे अधिकारी औरंगजेबाकडे असल्यामुळे त्याचा कितीही त्रागा झाला तरी महाराजांना फारसा धोका नव्हता आणि हे महाराज चांगले जाणून होते. औरंगजेबाच्या आज्ञेप्रमाणे सगळे सरदार आपापल्या जागेवर आले खरे, परंतु त्याचबरोबर पावसाळा सुरू झाला आणि सगळे आपल्याच जागी शांत बसून राहिले. थोड्या काळासाठी शांतता प्रस्थापित झाली. या हल्ल्याच्या पाठीमागे महाराजांचे तीन हेतू होते. एक म्हणजे महाराज जुन्नर आणि नगर या ठाण्यांवर हल्ला करून आपल्याला ही ठाणी दुर्लाघ्य नाहीत हे औरंगजेबाला दाखवून देत होते. महाराजांनी प्रारंभी तटस्थपणे औरंगजेबाच्या हालचालींवर बारीक लक्ष ठेवले होते. त्यांना वाटले की औरंगजेब भेदनीतीचा अवलंब करेल, परंतु त्याने आदिलशहावर युद्ध लादले. बिदरचा किल्ला जिंकून त्याने आदिलशहाला जबरदस्त असा धक्का दिला.
कल्याणीचा वेढा घातल्यावर तर आदिलशाही शेवटचे आचकेच देऊ लागले. आदिलशाही नष्ट झाली असती तर औरंगजेबासारखा बेभरवशाचा आणि धोकेबाज शेजारी स्वराज्याला कधीही त्रास देऊ शकला असता. महाराजांना आत्ताच ते नको होते. महाराजांना हे माहिती होते की एक दिवस आपला लढा औरंगजेबाशी आहेच, परंतु त्याची ही वेळ नव्हती. यासाठी आदिलशाही टिकली पाहिजे होती, कारण आदिलशाहीचा मुलूक तोडूनच स्वराज्याची वृद्धी होणार होती. हा महाराजांचा व्यापक हेतू साध्य झाला होता. शेवटी आदिलशाहीचा मुलूक हा महाराजांचा व्यापक हेतू साध्य झाला होता. औरंगजेबाचा मुकाबला करून महाराज परतले आणि त्यांना एक आनंदाची बातमी कळाली. ती म्हणजे 14 मे 1657 रोजी महाराजांना पुत्ररत्न प्राप्त झाले. स्वराज्याच्या युवराजाचा म्हणजे शंभूराजांचा जन्म झाला. पुत्रप्राप्ती झाली तरी सईबाईंची प्रकृती स्वस्थ नव्हती. महाराजांचे भावविश्व नियतीने अशाच सुखदुःखाच्या घटनांनी विणले होते. महाराजांना वैयक्तिक जीवनातील सुखाचे क्षण शांतपणे अनुभवायला आणि दुःखाच्या क्षणी विलाप करायला कधीही वेळ मिळाला नाही. आज येथेच थांबूया. नमस्कार. जय महाराष्ट्र. जय शिवराय.